sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Devgad पोलीस स्थानकाच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विशेष जनजागृतीपर कार्यक्रम Devgad बस स्थानक या ठिकाणी Devgad पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन जाधव, आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी सकाळी पार पडला. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, वाहतुकीचे नियम पाळा. तिळगुळ घ्या, गोड बोला, वाहतुकीचे नियम पाळा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
स्थानकाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत Devgad बस स्थानक या ठिकाणी आज Devgad पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या समवेत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन जाधव, Devgad आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप आणि त्याचप्रमाणे Devgad पोलीस स्थानकातील सर्व पुरुष व महिला कर्मचारी, वाहतूक पोलीस प्रवीण सावंत यांच्या उपस्थितीत रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत या ठिकाणी सुरक्षिततेची घ्यायची काळजी, त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांबाबतची माहिती व ग्रामसंवाद या अनुषंगाने या ठिकाणी त्याचबरोबर Devgad आगारातील चालक वाहक यांना देण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या सूचना याबाबत हा अभियानात विशेष उपक्रम बस स्थानकावर राबविण्यात आला. आणि त्या अनुषंगाने आता आपण जाणार आहोत Devgad पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर साहेब. देवकर साहेब, एकंदरीत हा सुरक्षा अभियान कशा पद्धतीनं Devgad तालुक्यात राबविण्यात येत आहे?
नमस्कार, मी अरुण देवकर. Devgad पोलीस स्टेशनच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही आज रोजी Devgad बस स्टँड येथे हा कार्यक्रम घेतला होता. सदर कार्यक्रमामध्ये आम्ही रस्ते सुरक्षेच्या अनुषंगाने लोकांना मार्गदर्शन केलं. तसेच जो एसटीचा जो स्टाफ आहे त्यांना देखील गाडी चालवणं किंवा गाडीचा जो मेंटेनन्स आहे त्या अनुषंगाने सूचना दिल्या, जेणेकरून अपघात होऊ नयेत ह्या बाबत त्यांना सूचना दिल्या. तसेच जे विद्यार्थी होते, बाकी पालक होते, त्यांना गाडी कशी चालवावी, गाडी चालवण्याबाबतचे नियम काय आहेत, गाडी कशी चालवल्यानंतर अपघात होणार नाही, नियमांचं पालन करा, बाकी <clears throat> इतर सगळ्या गोष्टींचं पालन करून अपघात टाळा, ह्या सगळ्या गोष्टीबाबत मार्गदर्शन केलं. तसेच ग्रामसंवाद अभियानाच्या अंतर्गत वेळ नागरिकांचा संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आजकाल जे सायबर फ्रॉडचे प्रमाण वाढलेलं आहे, तर सायबर फ्रॉडच्या अनुषंगानं लोकांना मार्गदर्शन केलं. लोकांना सायबर फ्रॉडचा बळी ठरू नये त्यासाठी काय दक्षता घ्यायला पाहिजे त्यासाठी लोकांना मार्गदर्शन केलं. तसेच असा प्रकार जर कोणाच्या बाबतीत जर चुकून घडला तर जी सायबर हेल्पलाईन आहे, टोल फ्री हेल्पलाईन नंबर आहे 1930, याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच लोकांना जर काही अडचण वाटली, पोलिसांची जर मदत हवी असेल तर त्यांनी डायल 112 करावं. 112 डायल केलं तर त्यांना इमिजिएटली पोलीस मदत मिळू शकते. कोणत्या प्रकारची अडचण आहे त्यांना त्यांची सॉल्व्ह केली जाईल. त्याबाबत त्यांना लोकांना मार्गदर्शन केलं. तसेच बाकी महिला सुरक्षा आहेत, महिलांनी आपल्या किंवा मुलींनी आपल्या सुरक्षेविषयी काय काळजी घ्यायला पाहिजे याबाबत मार्गदर्शन केलं. त्या ठिकाणी मी पाहिलं Devgad बस स्टँडच्या परिसरात जो आम्ही कार्यक्रम घेतला, आमच्यासोबत बसचे डेपो मॅनेजर आहेत, आगार व्यवस्थापक आहेत, बाकी बसचा स्टाफ वगैरे आहे, त्यांच्याशी आम्ही सुसंवाद साधला आणि या कार्यक्रम आज देखील खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून मिळालेला आहे.
निश्चितपणे या ठिकाणी Devgad पोलीस स्थानकाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवित असताना या ठिकाणी Devgad बस स्थानकातील कर्मचाऱ्यांना देखील महत्वाची सूचना रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं देण्यात आली आहे. आपल्यासोबत आहेत आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप. घोलप साहेब, एकंदरीत हा सप्ताह कशा पद्धतीने आपण साजरा करतात?
नमस्कार. हा सप्ताह जानेवारी महिन्यात दरवर्षी साजरा केला जातो. जानेवारी महिन्यात सप्ताह साजरा करायचा उद्देश असा असतो की नवीन वर्षाचा संकल्प आपण केल्यानंतर तो वर्षभर पाळायचा आहे आणि प्रत्येकानं हा रस्ता सुरक्षा सप्ताह किंवा ही मोहीम जी आहे, ह्या मोहीम पाळण्यामागचा मुख्य उद्देश आहे की रस्त्यावरती कुठलाही अपघात होऊ नये, त्याच्यामध्ये आपल्या स्वतःची आणि रस्त्यावर चालवणाऱ्या इतरांची काळजी घ्यावी. तशा प्रकारच्या सूचना आमच्या सर्व चालक वाहकांना आम्ही दिलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भातले कार्यक्रमही आम्ही राबवत आहोत दरवर्षीप्रमाणे. धन्यवाद.
या ठिकाणी Devgad पोलीस स्थानकाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान जे राबविण्यात आलं, अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी Devgad पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या उपस्थितीत करीत असताना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले प्रवासी वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांना देखील पोलीस उपनिरीक्षक, वाहतूक पोलीस व अन्य पोलीस कर्मचारी यांच्या वतीनं तिळगुळ वाटप करण्यात आला. आणि निश्चितपणे हे वर्ष या पद्धतीनं जसं गोड माहिती घेऊन गेलं आहे त्याच पद्धतीनं गोड जावं असा संदेशही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, Devgad.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? Devgad येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना Devgad येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.